म्हैसाळ येथे गॅस सिलेंडरच्या स्फोटात तीन जण जखमी. म्हैसाळ येथे शेडबाळ रस्ता माळभाग परिसरात गॅस गळती झाल्याने गॅसच्या सिलेंडरचा स्फोट होऊन तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना सकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित सिद यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. या स्फोटात सूर्यकांत वनमोरे वय 44, मयुरी वनमोरे वय 36, प्रिया वनमोरे वय 13, सर्व राहणार म्हैसाळ हे गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की म्हैसाळ येथे शेडबाळ रोड मळा परिसरात वनमोरे कुटुंबीय राहतं. सकाळी सूर्यकांत वनमोरे हे आंघोळीसाठी पाणी तापवण्यासाठी गेले असता गॅस सुरू करताना गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. उन्हाचा कडाका जोरदार सुरू आहे. रात्रभर गॅसची गळती झाल्यामुळे स्फोट झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. स्फोट इतका भयंकर होता की घराच्या भिंती व घरावरील पत्रे उडून गेले असून घरातील फर्निचर, कपाट, फॅन व इतर साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सर्व जखमींना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. यावेळी म्हैसाळ पोलीस आउटपोस्टचे बीट अंमलदार बळीराम पवार उपस्थित होते.